नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहे. या मग बनवूया. गाजर स्वच्छ धुवून घेतले, आता किसूया आपण. चला मित्रांनो, गाजर किसून झाले. गाजर बनवायसाठी साहित्य पहा. गाजर, थोडासा मावा, गूळ, बदाम, काजू, थोडीशी इलायची आणि घी. बनवूया मग. आणि मनुके. सर्वात प्रथम कढई गरम करून करूया. कढई गरम झाली, आता थोडंसं घी टाकू. घी थोडंसं गरम होतं आहे, त्याच्यानंतर थोडंसं गाजर फ्राय करू. थोडीशी इलायची टाकून गाजर टाकू. एका कमी गॅसवर, कमी स्लो गॅसवर आपण थोडंसं याला भाजू. हे बघा, ह्या प्रकारे जरा भाजून घेतलंय चांगल्यापैकी, थोडंसं लाल झालंय. आता हे काढून घेऊया आपण. चला, गाजरचा हलवा काढलाय. आता दुसरी स्टेप आपण पार करूया. थोडंसं घी टाकू आणि थोडंसं गूळ टाकू. गुळामध्ये आज मस्तपैकी आपण गाजरचा हलवा हलवा बनवणार आहे. स्लो गॅसवर थोडासा गूळ पागळूया चांगल्यापैकी. बघा, आता गूळ पाघळला आहे. असाच गुळामध्ये छानपैकी गाजरचा हलवा बनवायचा आहे. आता पूर्णपणे गूळ पाघळला आहे. आता ह्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके हे सगळं टाका. छानपैकी याला थोडंसं हलवून घ्यावे. मित्रांनो, आता फ्राय झाले, आता गाजर टाकूया. हे सगळं मिक्स झाले. थोडं थोडं मिक्स करत राहा, हलवत राहा. गॅस आता ह्याच्यानंतर मावा टाकून घ्यावा. थोडं ह्याला पण मिक्स करून घ्यावे.
आता सर्व काही मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं गॅस स्लो करून वाफेवर थोडंसं शिजवू आपण. पाच मिनटं झालेले आहे, पाहूया आता. खूपच छान सुगंध येतोय. छानपैकी तयार झाला आहे आपला गाजरचा हलवा. थोडंसं ह्याच्यावर डिझाईन करूया आपण, बदाम, थोडेसे बदामचे पीस लावून. झाला आपला गाजरचा पूर्ण तयार बनवून हलवा. थोडंसं आपण खाऊन पाहूया. छान झाला आहे गाजरचा हलवा. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.